नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बीड जिल्ह्याची संपूर्ण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. बीड जिल्ह्याला ज्या काही सीमा लागून आहेत त्या अनुक्रमे उत्तरेला जालना जिल्हा, ईशान्येला परभणी जिल्हा, पूर्वेला लातूर जिल्हा, दक्षिणेला धाराशिव आणि अहमदनगर जिल्हा, तर वायव्याला संभाजीनगर जिल्ह्याची सीमा लागलेली आपल्याला पाहायला मिळते. बीड जिल्ह्याचं क्षेत्रफळ बघितलं तर ते दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर इतकं असून त्याचा अक्षरवृत्तीय विस्तार हा चौऱ्याहत्तर पॉईंट चोपन्न ते शहात्तर पॉईंट सत्तावन्न पूर्व व रेखावृत्तीय विस्तार अठरा अंश अठ्ठावीस ते एकोणीस अंश सत्तावीस उत्तर रेखांश या दरम्यान आहे. बीड जिल्ह्यात एकूण अकरा तालुके असून त्यामध्ये बीड, गेवराई, आष्टी, धारूर, पाटोदा, माजलगाव, वडवणी, केज, अंबेजोगाई, शिरूर आणि परळी या तालुक्यांचा समावेश होतो. विधानसभा क्षेत्र एकूण सहा आहेत, ज्यामध्ये बीड, केज, आष्टी, परळी, गेवराई आणि माजलगाव विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. तर बीड ह्या एकमेव लोकसभा क्षेत्र यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बीड जिल्ह्यात एकू ज्या प्रमुख नद्या आहेत त्यामध्ये बिंदुसरा नदी, गोदावरी नदी, वाण, सरस्वती, रेणा, मांजरा, सीना, विंचरणा, कांबळी, केज, लिंबा, चौसाळा आणि सिंदफणा या नद्यांचा समावेश होतो. बीड जिल्ह्यात काही महत्त्वाचे जलसिंचन प्रकल्प आहेत, ज्यामध्ये गोविंदवाडी जलसिंचन प्रकल्प, गुणवती जलसिंचन प्रकल्प, बोरणा, वान, महासंगवी, डोंबरी, खेल, कडी, बेलपारा, रुटी, तलवार आणि मेहकरी जलसिंचन प्रकल्पांचा समावेश होतो. बीड जिल्ह्यात काही प्रमुख टेकड्या आहेत, ज्यामध्ये बालाघाटच्या टेकड्या आणि चिंचोली टेकड्या आपल्याला पाहायला मिळतात. बीड जिल्ह्यात महत्त्वाचा आणि प्रसिद्ध असा धारूरचा किल्ला आहे, जो पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. याशिवाय बीड जिल्ह्यात सौताडा हा धबधबा देखील आपल्याला पाहायला मिळतो. याशिवाय बीड जिल्ह्यात काही महत्त्वाची धरणे आहेत, ज्यामध्ये सरस्वती, मणकर्णिका, हिंगेवाडी, बोधेगाव, बोरणा, मांजरा, रूढी आणि सिंदफणा धरणांचा समावेश होतो. बीड जिल्ह्यात एक प्रमुख घाट आपल्याला पाहायला मिळतो, ज्याचं नाव आहे पालीघाट. हा मांजरसुभा आणि बीड या दोघांना जोडण्याचं काम करतो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बीड जिल्ह्याची लोकसंख्या पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार एकोणपन्नास इतकी असून नागरी लोकसंख्येचं प्रमाण सतरा पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतकं आहे. बीड जिल्ह्याची साक्षरता ही त्र्याहत्तर पॉईंट त्रेपन्न टक्के आहे, तर घनता दोनशे चाळीस इतकी असून लिंग गुणोत्तर नऊशे बारा इतकं आहे. याशिवाय बीड जिल्ह्यात साखर कारखाने प्रसिद्ध आहेत. या साखर कारखान्यांमध्ये मुख्य साखर कारखाने परळी वैद्यनाथ परळीला, कडा सहकारी सा साखर कारखाना आष्टी, जय भवानी साखर कारखाना गेवराई, गजानन साखर कारखाना बीड, विखे पाटील कारखाना केज, अंबा कारखाना अंबेजोगाई आणि माजलगाव साखर कारखाना माजलगाव यांचा समावेश होतो.
या व्हिडिओमध्ये आपण बीड जिल्ह्याची संपूर्ण माहिती बघितली असून बीड जिल्ह्यातील पर्यटन आणि महत्त्वाची स्थळे याबाबतची माहिती आपण स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.